उंब्रज तालुका कराड येथील आस्था हॉस्पिटल यांच्या वतीने पंढरपूरला आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी व औषध उपचार करण्यात आला. उंब्रज येथील संत सकू आषाढी पायीवारी दिंडी सोहळ्याचे पंढरपूर येथे प्रस्थान होत आहे. तत्पूर्वी आस्था हॉस्पिटलच्या वतीने सेवाभावी वृत्तीने वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी आस्था हॉस्पिटलचे doctor Ajit Mahamuni, doctor Krishnat Shewale, doctor Abhijit Thorat, doctor Pravin Kulkarni, doctor Prasad Deshmukh, doctor Aditi Kadam, doctor Anjali Mahamuni, doctor Deepali Thorat तसेच डॉक्टर सुरेखा शेवाळे व आस्था हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी या शिबिरात सहभाग घेऊन वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली. यावेळी संतश्रेष्ठ सकू यांच्या दिंडीत सहभागी होणारे वारकरी, दिंडीचे संयोजक उपस्थित होते. उंब्रज येथील श्री भैरवनाथ मंदिरात शुक्रवारी सकाळी हे आरोग्य शिबिर संपन्न झाले. उंब्रज येथील आस्था हॉस्पिटलने अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध केल्या असून उंब्रजसह ग्रामीण भागातील रुग्णांना याचा फायदा होऊ लागला आहे. तसेच या हॉस्पिटलच्या माध्यमातून विविध सेवाभावी उपक्रम राबवले जातात. आज वारकऱ्यांसाठी या हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राबवण्यात आले.
संभाजी लक्ष्मण निकम, वय छप्पन.
देऊ का माझं नाव? माझं नाव देऊ का?
आज अ, वारकऱ्यांसाठी आस्था हॉस्पिटल उंब्रज यांनी फ्री मेडिकल चेकअप कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याप्रमाणे आज सर्व लोकांनी या ठिकाणी फ्री मेडिकल चेकअपचा लाभ घ्यावा असे आवाहन मी उंब्रजचा नागरिक म्हणून करतो. त्याचबरोबर आस्था हॉस्पिटल उंब्रजनी जो हा उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल मी सर्व वारकरी तसेच उंब्रज ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आज अ, भैरवनाथ आश्र- भैरवनाथ मंदिराच्या इथं आपण जो कॅम्प घेतलेला आहे, अ, त्याची आम्हाला सेवा करण्याची संधी अ, ह्या संस्थेनं दिली, अ, ह्या लोकांनी आम्हाला दिली. अ, आम्ही ॲक्च्युली जे आस्था हॉस्पिटल फॉर्म केलं त्याचं मूळचंच आहे की भैरवनाथ असोसिएट्स असं म्हणूनच आम्ही हा अ, आमचा आस्था हॉस्पिटलचा उपक्रम भैरवनाथ अ, नाव देवाच्या नावाने आम्ही तो स्थापन केला आणि अ, त्या निमित्तानं आम्हाला पुन्हा अ, फुलाची पाकळी थोडी अ, उंब्रजकरांची सेवा करण्याची संधी मिळाली. अशीच आम्ही इथून पुढं अ, सेवा करत राहू आणि अ, ज्या ज्यावेळी आम्हाला संधी मिळेल ते आम्ही त्यावेळी आम्ही अ, हे उपक्रम राबवत राहू.